KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मकर संक्रांती करी दिवशी बोरन्हाण का घालतात? मुरुम, तारीख सोळा. दिनांक पंधरा जानेवारी रोजी शहर व परिसरात मकर संक्रांती सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक सोळा वार मंगळवार रोजी वयोगट एक ते पाच वर्षेपर्यंतच्या लहान मुलांना मकर संक्रांती करी दिवशी बोरन्हाण घातले जाते. मुरुम शहरातील पुराणे परिवाराच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी लहान मुलांना बोरन्हाण घालण्यात आले. पुण्यात वास्तव्यास असणारे देशमुख परिवाराच्या वतीने बोरन्हाण घालण्यात आले. बोरन्हाण का करायचे यामागील माहिती अशी की मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण घातले जातात. मकर संक्रांतीच्या करी दिन हे बोरन्हाणासाठी दिवस योग्य असल्याचे बोलले जाते. काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात व बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बताशे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. बोरन्हाण का करायचे याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलावर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूप आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचारांनी दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलावर बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावे म्हणून त्यांना मजा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण यामागे असावे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देखील समावेश करण्यात येतात.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.